नमस्कार, आज आपण मसाला ताकची रेसिपी बनवणार आहे आणि असा मसाला जर बनवून ठेवला तर आपण उन्हाळ्यामध्ये कधीही झटपट आपण असं मसाला ताक बनवू शकतो. घरगुती साहित्यामध्ये सर्व घरात जे उपलब्ध असतं त्या साहित्यामध्येच हे मसाला ताक आपण आज बनवणार आहे आणि पाचकसुद्धा असं हे मसाला ताकाची रेसिपी आपण बनवणार आहे. आणि न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे जिरे घेतलेले आहेत आणि 1 मोठा चमचा ओवा घेतलेला आहे आणि मोठे 2 चमचे धने घेतलेले आहेत आणि 4 ते 5 अशी मिरे घेतलेली आहे. मिरे थोडी कमी घातलेली आहे, तिखट असतात म्हणून मिरे मी थोडीच वापरलेली आहे, कमीच घातलेली आहे. बस एवढ्या साहित्यामध्ये आपण मसाला ताकचे मसाला बनवणार आहे आणि असा तो गरम करून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरच आपण अशा प्रकारे हे छान असं भाजून घ्यायचं आहे आणि जास्त भाजून द्यायचं नाही आहे, नाही तर त्याला कडवटपणा येतो, त्यामुळं कमी गॅस करून छान असं हे भाजून घ्यायचं आहे आणि छान असा वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि याचा वाससुद्धा खूप छान असा येतो. अशा प्रकारे मी हे भाजून घेतले आहे. 4 ते 5 मिनटं छान असं भाजून घेतले आणि यानंतर हे असं थंड होण्यासाठी साईडला काढून घेतले. थंड झाल्यानंतरच आपण याची पावडर बनवणार आहेत. आणि थंड झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा सुंठ पावडर घातलेली. सुंठ पावडरने याचा सेंट खूप छान येतो म्हणून यामध्ये सुंठ पावडर घातली आहे. आणि यानंतर यामध्ये काळ्या मिठाचा वापर केला आहे. असे 1.5 चमचा मी काळ्या मिठामध्ये वापरलेले आहे. त्यानंतर यामध्ये थोडासा अर्धा चमचा हिंग घातलेला आहे आणि पांढऱ्या मिठाचा सुद्धा यामध्ये मी वापर केलेला आहे. अर्धा चमचा पांढरे मीठसुद्धा मी यामध्ये घातलेले आहे आणि हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचे आहेत आणि बारीक पावडर याची बनवायची आहे. मिक्सरचं भांडं जे आहे ते सुक्कं पाहिजे, ओलं मिक्सरचं भांडं वापरायचं नाही आहे. हा मसाला जास्त काळ टिकण्यासाठी याला ओलवा येऊन द्यायचा नाही आहे आणि मिठाचा वापर थोडा जास्त केला तरी चालतो, कारण मिठामुळे ह्या मसाला खराब होत नाही. अशा प्रकारे हे मी चाळणीने चाळून घेणार आहे. जर जर काही जाडसर राहिलेलं असेल तर ते चाळणीमध्ये तसंच वर राहील, म्हणून अशा प्रकारे मी चाळणीने असं चाळून घेणार आहेत.
अशा प्रकारे ही पावडर आपण तयार केली आहे आणि ही खूप काळ टिकते, त्यामुळे तुम्ही अशी एखाद्या बरणीमध्ये भरून स्टोअर करून ठेवू शकता आणि कधीही वाटलं तरी आपण ही ताक बनवू शकतो. त्यामुळे अशा प्रकारे मसाला बनवून ठेवायचा आहे आणि मी अशा प्रकारे तो बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. आता आपण ताक बनवूया. ताक बनवण्यासाठी मी अशा प्रकारे दही घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं हवं असेल तितकं तुम्ही दही घेऊ शकता. मी यामध्ये पावशेर दह्यांचा वापर केलेला आहे आणि दही रवीच्या साहाय्याने छान असं फेटून घेतलं आहे. दही असं रवीच्या साहाय्याने किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फेटू शकता किंवा मिक्सरने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे मिक्स करू शकता. आणि दही चांगलं फेटून घ्यायचं आहे, त्याचे दह्याच्या अशा गिठुळ्या ठेवायच्या नाही आहेत, संपूर्ण असं फेटून घ्यायचं आहे. आणि यामध्ये लागेल त्या पद्धतीने मी यामध्ये पाणी घातलं आहे आणि जास्त पाण्याचा वापर केलेला नाही आहे. एक अर्धा ग्लासच मी पाणी यामध्ये वापरलेलं आहे. माठातलं पाणी मी अर्धा ग्लास यामध्ये वापरलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याचं आपण ताक बनवून घेतलेलं आहे. दह्याचं ताक अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे आणि जास्त पातळसर करणार नाही आहे, घट्टसरच असं हे मी मसाला ताक बनवणार आहे, कारण मला असं घट्टसरच आवडतं. जास्त ताक जे आहे ते जास्त पातळ करणार नाही आहेत. आणि यानंतर यामध्ये मसाला घालणार आहेत. एक हा मोठा चमचा भरून, पोहे खायचा चमचा आहे तो असा मोठा भरून मी यामध्ये मसाला वापरलेला आहे. आणि यानंतर यामध्ये पुदिन्याची पानं अशा प्रकारे तोडून टाकलेली आहेत आणि हिरवी मिरची जी आहे ती बारीक चिरलेली हिरवी मिरचीचा वापर यामध्ये केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये दळून टाकू शकता, पण मिरची जर मिक्सरमध्ये दळली तर ती खूपच तिखट लागतं, म्हणून मी अशा प्रकारे बारीक चिरून टाकलेली आहे. आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे आणि हे सर्व पुन्हा एकदा असं फेटून घ्यायचं आहे. आणि अर्धा चमचा मी पिठी साखर यामध्ये वापरलेली आहे. पिठी साखरेमुळे याची चव जी आहे ती छान येते आणि ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल. अशा प्रकारे हे सर्व असं फेटून घेतले. असं मसाला ताकाची रेसिपी तयार झाली आहे. आणि आता ही सर्व करण्यासाठी मी 2 ग्लास घेतलेली आहेत आणि 2 ग्लासमध्ये आईस क्यूब अशी टाकून घेतली आहे. आणि उन्हाळा असल्यामुळं आपण असे थंड करूनच ही पिणार आहेत. आणि कोणत्याही सीझनमध्ये जर प्यायचं असेल तर आईस क्यूब टाकायची नाही आहे, तशीसुद्धा आपण ही पिऊ शकतो. पण आता हा उन्हाळ्याचा सीझन असल्यामुळं मी यामध्ये 2 आईस क्यूब टाकून आणि छान असं हे मसाला ताक बनवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की किती छान असं हे मसाला ताक बनवून झालं आहे. आणि यावर मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली ठेवली आहे आणि डेकोरेशन म्हणून यावर आपण अशी पुदिन्याची पाने ठेवली आहेत. अशा प्रकारे आज आपण उन्हाळ्यामध्ये स्पेशल अशी मसाला ताकची रेसिपी बनवली आहे. आणि तुम्हाला जर मठ्ठ्याची रेसिपी हवी असेल तर मी माझ्या चॅनलवर याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कमेंट करा. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल thank you.